समोसा आपण नेहमीच खातो. आज आपण करणार आहोत चटपटीत अशी बटाट्याची आणि वाटाण्याची कचोरी. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. ही रेसिपी तुम्ही सगळ्या ब्रेकफास्टसाठी बनवू शकतात किंवा मुलांनाही टिफिनला देऊ शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे घेतलेलं आहे दोन टेबलस्पून धने, एक टेबलस्पून जिरं आणि एक टेबलस्पून बडीशोप. हे व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि हे मिक्सरला ग्राइंड करणार आहे. हा जो मसाला आहे ना, तुम्ही समोसा बनवण्यासुद्धा वापरू शकतात. हा स्टोअर पण करू शकता, एक ते दोन महिने हा खराब होत नाही. तर हे मी आता भाजून घेते आणि मिक्सरला ग्राइंड करून घेते. आता आपण स्टफिंग बनवणार आहोत. तर ऑइल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे वाटाणा. तर वाटाणा आधी मी छान फ्राय करून घेणार आहे, झाकण ठेवायचं आहे. वाटाणा फ्राय केला आहे, तुम्ही अशाच प्रकारे बॉईल करून सुद्धा घेऊ शकता, पण अशा प्रकारे फ्राय जर केला ना तर ते छान येते. तिथे वाटाणा पण छान फ्राय झालेला आहे. आता सेम कढईमध्ये परत टाकलेलं होतं थोडंसं तेल, बारीक चिरलेली हिरवी मिरची, जिरं आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता लगेच त्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. कांदा इथे छान फ्राय झाला की लगेच यामध्ये मी टाकणार आहे सुके मसाले. तर त्यामध्ये मी टाकणार आहे लाल मिरची पावडर, थोडासा धना जिरा पावडर, त्याचबरोबर टाकणार आहे आपला धन्याचा बडीशेपचा आणि जिऱ्याचा मसाला जो आपण आता रेडी केला होता तो टाकणार आहे तीन तीन टेबलस्पून, थोडीशी हळदी, चवीनुसार मीठ आणि गरम मसाला. मसाले आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता ह्यामध्ये टाकणार आहे उकडलेला बटाटा जो मी उकडून घेतला होता, साल काढून घेतलेला आहे आणि स्मॅश केलेला आहे. पूर्णपणे स्मॅश केला नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. मीठ आत्ताच टाकणार आहे, म्हणजे मीठ सगळीकडे सारणाला व्यवस्थित लागतं. आता बटाटे टाकल्यानंतर एक तीन ते चार मिनटं आपण हे व्यवस्थित मिक्स करणार आहोत आणि शिजून देणार आहोत. बटाटा आणि मसाले व्यवस्थित मिक्स झाले की टाकणार आहे पिठी साखर, त्याचबरोबर टाकणार आहे लिंबाचा रस. तुम्ही त्या आमचूर पावडर किंवा चाट मसालासुद्धा वापरू शकता आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी मी टाकणार आहे फ्राय केलेला वाटाणा. वाटाणा फ्राय करून घेतला आहे, त्यामुळे इथे एक्स्ट्रा शिजवायची गरज नाही आहे. ऑलरेडी तो सॉफ्ट झालेला आहे, ते सारण रेडी झालेलं आहे. थोडंसं थंड करून घेऊयात. डो रेडी करण्यासाठी इथे घेतलं होतं दोन वाटी मैदा, त्यामध्ये टाकत आहे तूप. तिथे मी टोटल तीन चमचे तूप टाकणार आहे. हे घरचं बनवलेलं तूप आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप हाताने व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये टाकणार आहे पाणी आणि याचं घट्टसर असा डो रेडी करून घेऊयात. इथे घट्टसर असा डो मी रेडी करून घेतलेला आहे. आता डो रेस्ट होण्यासाठी मी ठेवणार आहे पंधरा ते वीस मिनटं. असे छोट्या प्रकारे मी बॉल्स करून घेतले आहेत, म्हणजे कचोरी लाटायला सोपं जातं. आधी हाताने मी थोडंसं लाटून घेणार आहे, नंतर यात सारण भरणार आहे. किंवा आपण जसं पुरणपोळीची किंवा पराठ्याची वाटी बनवतो ना हाताने, तसं करून सुद्धा डायरेक्ट तुम्ही ते सारण भरू शकतात. भरपूर सारण भरायचं आहे. हाताने मध्ये प्रेस करायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे जर व्यवस्थित पॅक नाही केलं ना तर ती तेलात कचोरी फुटू शकते, तेलही खराब होतं आणि कचोरी खूप तेल पिते. तर व्यवस्थित हे हाताने पॅक करून घेणार आहे. तर अशाच प्रकारे बाकीच्या कचोऱ्या पण मी बनवून घेते. बघा, कचोरी अशा प्रकारे भरल्यानंतर हलक्या हाताने मी ते अशा प्रकारे लाटून घेणार आहे. हलक्या हातानेच लाटायचं आहे, नाही तर आपलं जे स्टफिंग आहे ना ते बाहेर येऊ शकतं. कारण ते भरपूरसं स्टफिंग आपण ह्यामध्ये वापरलेलं आहे. हाताने आधी अशा प्रकारे प्रेस करायचं आहे, म्हणजे सारण सगळीकडे छान पसरलं जातं. आता कढईत तेल गरम झालेलं आहे. आता हे मीडियम फ्लेमवर मी कचोऱ्या दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. मीडियम फ्लेमवर फ्राय करायचं, हाय फ्लेमवर फ्राय करायचं नाही आहे, नाही तर फक्त वरतून कचोरी आपल्याला फ्राय झाल्यासारखी वाटेल पण मधून कच्ची राहील. तुम्ही इथे बघू शकतात कचोरी मस्तपैकी आपली फुललेली आहे, तितकीच खस्ता पण झालेली आहे आणि चटपटीत पण. आता ही कचोरी मी आता काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीच्या कचोरी पण फ्राय करून घेते. ही कचोरी तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकतात. चला आता मंडळी, इथे चटपटीत अशी आपली आलू मटरची कचोरी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारण आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.